मित्र हो नमस्कार. सध्या संपूर्ण भारतात एका पुस्तकाची खूप चर्चा होते. ते पुस्तक म्हणजेच नरकातला स्वर्ग. या पुस्तकाचं प्रकाशन नुकतंच सुप्रसिद्ध पटकथा आणि संवाद लेखक जावेद अख्तर यांच्या हस्ते पार पडलं. या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याला शरद पवार आणि उद्धव ठाकरे सुद्धा उपस्थित होते. देशभरात चर्चा होणारे पुस्तक लिहिले खासदार संजय राऊत यांनी. आणि मित्रो, तुम्ही म्हणाल संजय राऊतांच्या पुस्तकाची एवढी चर्चा का बरं होत असेल, तर या पुस्तकात संजय राऊत यांनी narendramodi आणि गृहमंत्री अमित शाह यांच्याविषयी बरेच खुलासे केलेत. मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नरकातला स्वर्ग या पुस्तकामध्ये संजय राऊत यांनी मोदी शहांविषयी नेमके कोणते गौप्यस्फोट केलेत. तत्पूर्वी आपणास एक विनंती असेल की आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि पुढे चला. नरकातला स्वर्ग या पुस्तकात खासदार संजय राऊत लिहितात, पंतप्रधान मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना केंद्रात मनमोहन सिंग सरकार होतं. गोध्रा हत्याकांडासंबंधित सीबीआयसह अनेक चौकशांचा ससेमिरा सुरू होता. मोदी सरकार आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये संघर्ष सुरू होता. याच दरम्यान गुजरातचे अनेक तत्कालीन मंत्री आणि माजी गृहराज्यमंत्री अमित शहांना तुरुंगात टाकलं होतं. कारवाईचा मुख्य रोख मुख्यमंत्री मोदींवर होता. अटक होण्याची दाट शक्यता होती. मात्र लोकशाहीने निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांना अटक करणं योग्य नसल्याचं मत शरद पवारांनी कॅबिनेटमध्ये मांडलं. या मतावर सर्वांनी संमती दर्शवली. त्यामुळे मोदींची अटक टळली. नरेंद्र मोदींना अटकेपासून वाचविणारे शरद पवारच होते. पण नरेंद्र मोदींनी शरद पवारांच्या उपकाराचं स्मरण किती ठेवलं असा सवाल संजय राऊतांनी नरकातला स्वर्ग या पुस्तकात केला आहे. नरकातला स्वर्ग या पुस्तकात अमित शाह आणि शरद पवार यांच्याविषयी संजय राऊत लिहितात, अमित शाह एका खून प्रकरणात आरोपी होते. त्यांना तडीपारही करण्यात आलं होतं. शहांना जामीन देण्यास सीबीआयच्या एका विशेष पथकाचा विरोध होता. पथकात एक महाराष्ट्र केडरचे अधिकारी सुद्धा होते. पवारांनी त्यांच्या स्वभावानुसार मदत केली. शहांना एका प्रकरणात जामीन मिळाला. संजय राऊतांनी या पुस्तकात शरद पवारांनी मोदी शहांना अडचणीच्या काळात कशी मदत केली हे विस्तारितपणे सांगितलंय. आज गोदी मीडिया झालेला प्रत्येकजण गोध्रा हत्याकांडावेळी मोदींच्या विरोधात होता. पण ठाकरे, शिवसेना आणि सामना मोदींच्या बाजूने ठामपणे उभे होते. पण त्याच मोदींनी पुढे शिवसेना अत्यंत आसुरी पद्धतीने फोडली. नरकातला स्वर्ग या पुस्तकात अमित शहांना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी केलेल्या मदतीविषयी संजय राऊतांनी सविस्तरपणे आणि अगदी खुमासदारपणे लिहिलंय. राऊत लिहितात, गुजरातमधून अमित शहा तडीपार होते. सीबीआयने फास आळवत आणल्यामुळे शहांच्या तात्पुरत्या जामिनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. या परिस्थितीत बाळासाहेबच मदत करू शकतात असं शहांना कुणीतरी सुचवलं होतं. एके दिवशी भर दुपारी छोट्या जय शहाला घेऊन अमित शाह मुंबई विमानतळावर उतरले. विमानतळावरून टॅक्सी पकडून ते वांद्र्याच्या दिशेने आले. शहांनी टॅक्सीवाल्याला मातोश्रीच्या मुख्य गेटवर सोडायला सांगितलं, मात्र त्यांना कलानगरच्या मुख्य गेटवरच अडविण्यात आलं. मी गुजरातचा आमदार आणि माजी मंत्री असून बाळासाहेबांना तात्काळ भेटायचंय अशी विनंती शहांनी केली. पण हा निरोप आत जात नव्हता, कारण त्यावेळी मातोश्रीची सुरक्षा अनेक अडथळ्यांची होती.
आतून प्रतिसाद येत नसल्याने घामाघूम झालेले अमित शहा बाहेर बराच काळ प्रतीक्षा करत होते. दुसऱ्या दिवशी शहा पुन्हा मातोश्रीवर पोहोचले. त्या दिवशी ते मुख्य गेटपासून ड्रम गेटपर्यंत पोहोचू शकले. गुजरातचे एक आमदार मुलासह भेटायला आल्याचा निरोप बाळासाहेबांपर्यंत पोहोचवण्यात आला. बाळासाहेबांनी त्यांना संध्याकाळची वेळ दिली. अखेर त्या संध्याकाळी ठरल्याप्रमाणे बाळासाहेब आणि शहांची भेट झाली. गुजरात दंगलीत आपण जे केलं ते हिंदुत्वासाठी केलं, पण त्याची शिक्षा संपूर्ण कुटुंबाला भोगावी लागत आहे. मी अडचणीत आहे. अमुक न्यायमूर्तींसमोर खटला सुरू आहे. शहांनी दर्दभारी कहाणी साहेबांना ऐकवली. त्यावर बाळासाहेब म्हणाले, तो मैं क्या करू? त्यावर शहा म्हणाले, आप बात करेंगे तो न्यायमूर्ती मानेंगे. तुमचा शब्द ते खाली पडू देणार नाहीत. शहांकडून विषय समजून घेतल्यानंतर बाळासाहेबांनी एक महत्त्वाचा फोन केला. हा फोन कुणाला केला हे सांगणं नैतिकतेला धरून नाही. बाळासाहेब अमित शहांच्या केससंदर्भात मनोहर जोशींच्या फोनवरून बोलले होते. तुम्ही कोणत्याही पदावर बसलेले असा, पण तुम्हीही एक हिंदू आहात हे विसरू नका. बाळासाहेबांच्या संवादाचं हे शेवटचं वाक्य होतं. त्या एका फोननं अमित शहांच्या अनेक अडचणी दूर झाल्या असं ह्या पुस्तकात संजय राऊतांनी लिहिलंय. राऊत पुढे म्हणतात, ईडी कोठडी संपवून न्यायालयीन कोठडी म्हणजेच आर्थर रोड जेलकडे जाताना हे सगळं मला आठवत होतं.